नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त एक सुंदर असे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. स्त्री हा शक्तीचा जागर, स्त्री संबंध सृष्टीची ओंजळ, स्त्री अतूट प्रेरणेचे प्रतीक, स्त्री संपूर्ण सृष्टीचा आधार. भारतरत्न लता मंगेशकर, क्रांतिज्योत सावित्रीबाई फुले आणि सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आज 8 मार्च, जागतिक Mahiladin. 1908 साली ह्याच दिवशी न्यूयॉर्कमध्ये कापडी कारखान्यात महिलांच्या हक्क आणि अधिकारांसाठी दिलेला हा लढा इतिहासातील खूप मोठा संघर्ष मानला जातो. आज सर्व क्षेत्रात महिला या आघाडीवर दिसून येतात. महिलांची झालेली प्रगती आणि प्रत्येक स्तरावरील कामगिरी ही खूप अतुलनीय आहे. आयुष्यातील रोजचे जीवन जगता जगता, घर सांभाळून, स्वतःची कला जोपासून, संधीचं सोनं करून, कष्टाचे बीज रोवून झालेली ही लक्षणीय छाया देशाच्या प्रगतीचे महत्त्वाचे कारण आहे. स्त्री ही कोणत्या ना कोणत्या रूपात आईच्या, बहिणीच्या, बायकोच्या येऊन आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असते. सध्याच्या कलयुगात स्त्रियांची असुरक्षितता, त्यांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर उभे राहिलेले प्रश्नचिन्ह, या सर्वच गोष्टी या मनाला भेडसावणाऱ्या आहेत. नवीन स्वतःची ओळख, सर्वत्र क्षेत्रात पडणारे तिचे एक नवे पाऊल, या सर्वांना उत्स्फूर्त प्रेरणा, तिच्याबरोबर आणि तिच्या पाठीशी उभे राहणे ही आपली जबाबदारी आहे. तिचा बहुमान कसा उंच शिखरावर टिकून राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. समाजातील स्वच्छ विचार आणि त्यांच्यातील पारदर्शकता सर्वतोपरी चांगली राहावी ही आपली जबाबदारी आहे. तरच या देशाची आणि आधुनिक विचारांची सुसज्ज वाटचाल प्रगतीकडे होईल. या नारी शक्तीला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.